सिर्फ आपका चलता है. कोई कुछ भी कहे महाराज, इलाका कौन सा भी हो, धमाका सिर्फ आपका होता है, आपका होता है. उदयनराजे भोसले जनसभा को संबोधित करें.
सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सर्व महापुरुषांचं, त्याचबरोबर कैलासवासी मोजे साहेब असतील, कैलासवासी आप्पा असतील, कैलासवासी विलास काका असतील, यशवंतराव चव्हाण असतील, या सर्व महान व्यक्तींना मी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आणि आज या आभार जो कार्यक्रम आहे, खरं तर या कार्यक्रमासाठी आज आवर्जून मदन दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, अतुल बाबा आहेत, आनंदराव नाना आहेत, भरत नाना पट्टे सर आहेत, विक्रम पवार सर, सुनील काटकर, जगदीश दादा, त्याचबरोबर माझे मित्र रणजित राजेंद्र यादव, ॲडव्होकेट विकास पवार, त्याचबरोबर संग्राम गर्गे, रणजित पाटील, हनुमंतराव पवार, यादी फार मोठी, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, पण मला कोणाचा अवमान करायचा नाही, पण या यादीत जेवढे सगळे महत्त्वाचे आहेत तेवढंच महत्त्वाचे आपण सर्वजण आहेत. आणि आज हा सन्मान हा माझा नाही, हा सन्मान माझा करण्यापेक्षा मगाशी कप्पे सर मला म्हणाले की त्यांच्या काव्य ह्याच्यात त्यांनी सांगितलं की उदयनराजेंच्या ताज, ताज म्हणजे मुकुट असतं. माझं जे मुकुट आहे हे आपण सर्व आहात हे विनम्रपणे मला सांगावं. कारण नसताना माझं भरपूर कौतुक केलं गेलं की अतुल बाबांनी तर उच्चांकच घातलं, इकडे तिकडे बघत तर इथं हरभऱ्याचं झाड पण नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे, हा विजय, जय पराजय ह्या जेव्हा आपण एखाद्या युद्धाला जातो किंवा एखाद्या कुठल्याही परीक्षेला आपण सामोरे जातो, मार्क्स किती मिळणार हे प्रत्येकावर अवलंबून असतं. आपण किती अभ्यास करतो, आपण किती बारकावे पाहतो आणि ते बारकावे आपण सर्वांनी, अतुल बाबांनी असतील, नानांनी असेल, सर्व जगदीश दादा, हे सर्व सर्व आपण सर्वांनी ह्यालाच आपण मायक्रो प्लॅनिंग म्हणतो. आणि हे मायक्रो प्लॅनिंग आपण केल्यामुळं आज हा जे काय आज निर्णय झाला, निकाल लागला, हे त्याचं कारणच आहे की आपण सगळ्यांनी मनापासून, वडीलधारी मंडळींनी मला आशीर्वाद दिले, तरुणांनी साथ दिली, माता भगिनींनी सुद्धा साथ दिली, त्यामुळंच हे शक्य होऊ शकतं. त्या अगोदर मगाशी सांगितल्याप्रमाणे अतुल बाबा म्हणाले, माझा संपूर्ण ज्यावेळेस मी माझ्या संपूर्ण राजकीय कार्याला मी म्हणणार नाही, कारण मी राजकारण कधी आयुष्यात केलं नाही, केलं तर सामाजिक कार्यच केलं. सामाजिक कार्याला ज्यावेळेस सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या जास्तीत जास्त अडीअडचणी कशा सोडवल्या जातील याकरता मी प्रयत्न केला. आज आपण विचार करण्यासारखी आपण विचार केला पाहिजे किंवा थोडा आपण जर बारकाईने विचार केला की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात त्यात सातारा जिल्हा एक भाग होता. त्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राने आजपर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून सगळे आपण बघत होतो. आपण सगळ्यांनी मतदान केलं, कारण की त्यावेळेस फार दुसरा म्हणजे दुसरा पर्याय नव्हता. पण मात्र ज्या लोकांना आजपर्यंत आपण मतदान केलं त्यांनी नेमकं काय केलं? महात्मा गांधींनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जर विचार आपण बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात एक विचार दिला. विचार काय होता की सर्व सामान्य माणसांचा राज्य कारभारामध्ये समावेश झाला पाहिजे आणि ते करून घेतला. म्हणजे त्याचा मतीत अर्थ एवढाच आहे की लोकशाहीची डेमोक्रेसी ज्याला आपण म्हणतो याची सुरुवात महाराजांनी केली.
हा सुद्धा जर त्यांनी केलं नसतं तर आज सुद्धा राजेशाही असते. पण लोकांचा सहभाग त्या सगळ्यात असला पाहिजे ही संकल्पना त्या त्या काळामध्ये त्यांनी मांडली. त्यानंतर गांधीजी काय म्हणाले, बारकाईने आपण विचार केला पाहिजे की ज्या वेळेस जो सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही आणि सत्तास्थानं सर्वसामान्य लोकांच्या हातात आपण देत नाही तोपर्यंत ह्या देशामध्ये लोकशाही नांदणार नाही. आपल्याला संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याच्या नंतर आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण विचार, महाराजांचे विचार असतील किंवा गांधीजींचे विकेंद्रीकरणाचे, आपलं विकेंद्रीकरणाचे जे विचार असतील त्यांना तिलांजली दिली गेली आणि त्या उलट मग सत्तेचं केंद्रीकरण होतं. ज्यावेळेस सत्तेचं केंद्रीकरण होतं त्यावेळेस एका ठिकाणी संपूर्ण सत्तास्थानं जेव्हा एकवटतात त्यावेळेस अहंकार निर्माण होतो. मग प्रत्येकाला वाटायला लागतं की आपण जो करो तो कायदा. हेच नेमकं झालं. या उलट हा बालेकिल्ला त्या काळात असताना मग आज हा बालेकिल्ला राहिला नाही. याचं मूळ कारण म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि सगळे मित्र पक्षांची एक धारणा आहे. महायुतीची सर्व मित्र पक्ष, शेतकरी संघटना असतील, सर्व जे पक्ष यांची एक धारणा होती, एक विचार आहे की वाटेल त्या परिस्थितीत सर्वसामान्य लोकांना जास्तीत जास्त प्रगतीपथावरती कसं नेईल, जास्तीत जास्त त्यांचं उत्कर्ष कसं होईल, या हिशोबाने वाटचाल केली. आणि म्हणूनच मगाशी अतुल बाबांनी त्याचा उल्लेख केला. तिसऱ्यांदा आज केंद्रात भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचे सरकार स्थापन झालं. ठीक आहे, लोक लोकशाहीतले, आपण सर्व, तुम्ही लोक सर्व लोकशाहीतले मतदार राजे आहात, तुम्ही लोकशाहीतले तुम्ही राजे आहात. आज लोकशाहीतल्या राजांनी का निर्णय घेतला, कशा करता घेतला, किंबहुना मी बऱ्याच वेळा विचार करत असतो की एवढे वर्ष ज्या कामांसाठी आंदोलन केले गेले, ज्या कामांसाठी उपोषणाला लोक बसले, ज्या कामांसाठी रस्ता रोको केले, वेगवेगळ्या निदर्शनं केली, आज नेमकं तीच कामं मार्गी लावण्याचं काम ह्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊन सुद्धा लोकांनी जर विरोधात काम करत असतील किंवा लोकांनी विरोधात कौल दिला, कशा करता दिला? नैराश नैराश निराश होण्याचं काही कारण नाही. आज सुद्धा त्या लोकांना सुद्धा त्यांनी, मी का बोलतोय, कारण की इथं सगळे पत्रकार बंधू आहेत, ते हायलाईट केलं पाहिजे. आणि आज ते सुद्धा विचार करत असतील, कोणाच्या सांगण्यावरनं जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो किंवा एखादा आपण निर्णय घेतो, 5 वर्ष लोकशाहीमध्ये दर 5 वर्षानंतर निवडणुका अटळ असतात. ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे. 5 वर्ष म्हणजे थोडा कालावधी नाही. 5 वर्षात छोट्याचं मोठं होतं आणि 5 वर्ष प्रत्येकाच्या जीवनातले हा काय थोडा काळ नसतो. गेलेली वेळ जसं लाटा समुद्राच्या आपण थांबू शकत नाही, तसं एकदा वेळ गेली तेव्हा फक्त राहतं आपल्या उराशी काय राहतं, तर फक्त पश्चाताप करण्यापलीकडे दुसरं काय उरत नाही. आणि पश्चाताप करण्यापेक्षा आज या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून मी सांगणार, का पश्चाताप करायचा? आज मला सांगा, त्या संपूर्ण मतदारसंघात तर अनेक लोकांनी नेतृत्व केलं, खास करून आता ठीक आहे, बाकीचे या माझ्या लोकसभाच्या मतदारसंघातले गेले आहेत, आमदारकीच्या मतदारसंघाचे, तिथल्या लोकांनी संपूर्ण सगळ्यांनी एकजुटीने काम केलं, भरपूर काम केलं, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप कामं झाली. पण आता या ठिकाणी आज दक्षिण कराडची ही आवाज सभा, त्या दक्षिण कराडमध्ये मला आपण सांगा, थोडंसं बारकाईने विचार करा. मी कोणाचं कौतुक करत नाही, पण जो कौतुकाला पात्र आहे त्याला त्याच्या पाठीवर थाप तर मारली पाहिजे. आपण नाही मारला तर कोण थाप मारणार? पण एवढ्या वर्षात यांनी ह्या ज्या तुलना करत नाही, मी कोणाला कमी लेखत नाही, मी कोणाला पाण्यात बघत नाही आणि माझ्याकडनं ते जमत नाही, कारण की मी त्या माझा स्वभाव नाही. पण एक फक्त जर विचार केला, या अगोदर त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी प्रतिनिधित्व केलं, त्या त्या लोकांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, त्यांनी कामं त्यांच्या कारकिर्दीमध्ये किती केली आणि अतुलनी काय नसताना आज अतुल बाबांनी तुमच्या फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या पाठबळावर, तुमच्या सगळ्यांचे म्हणजे व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि आपण सगळे मान्यवर, आपण सगळ्यांचं पाठबळ त्यांच्या पाठीशी असल्यामुळे आज एक प्रकारची ताकद त्यांच्या एक निर्माण झाली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामं या संपूर्ण मतदारसंघात झाली. हे आपण म्हणजे इंग्लिशमध्ये म्हण आहे, सीइंग is believing, म्हणजे आपण जे पाहतो त्याच्यावर विश्वास ठेवा. मी काय बोलतो, हे काय बोलतात, त्या काय बोलतात, हे महत्वाचं नाही. किंबहुना मला अजून आठवतं की अनेक वर्षापासून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला असे अनेक संपूर्ण भाग आहे, या संपूर्ण म्हणजे पार सोलापूर जिल्हा असेल, इकडं तिकडं हे बाकीचं आपल्या जिल्ह्यातलं बोलायचं मान खटाव इकडं तिकडं काय लोक सांगायचे, दगड जरी दगडाला शेंदूर जरी फासला तरी लोक पुढे जाणार, मतदान करतात. अहो ठीक आहे, मान्य करतो, केलं, लोक पर्याय शोधत होते. मला अजून आठवतं 1999 साली मी असंच बसलो होतो आणि काय लोक त्या भागातून इकडनं तिकडनं यायचे. आमच्या बऱ्याच ठिकाणी जमिनी आहेत, सांगोला असेल, माळशिरस, इकडं तिकडं, मान खटाव इकडं तिकडं सगळीकडे. पण त्यांना ते यायचे, म्हणायचं इथं आम्हाला अक्षरशः आम्ही पाण्यापासून वंचित आहोत. अनेक लोक केवळ पाण्यामुळं त्या काळात स्वतःचं पोटाची आणि कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्याकरता गाव सोडून मोठमोठ्या शहराकडे धाव घेतली. तिकडं गेले कशा करता, तर आपलं दोन टाइम तिथं मोलमजुरी करून आपले मुलाबाळांचं ह्याचं त्याचं उदरनिर्वाह तरी होईल. त्यावेळेस त्यांना कळालं नाही. मग मी त्यावेळेस मला अजून आठवतं, कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पाची एक संकल्पना माझी त्यावेळेस पासून डॉक्टर बुधाजीराव मुळे, म्हणजे मी त्यांना खूप मानतो, कारण त्यावेळेस आम्ही बसून संपूर्ण ती मी सांगितलं काय करायचं डॉक्टर साहेब, तर मला त्यांनी सांगितलं असं असं आपण हे जर प्रस्ताव दिला तर बरं होईल. तो प्रस्ताव घेऊन मुंडे साहेबांकडे गेलो. ते म्हणू शकले असते की या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, मग कशाला एवढं इथं निधी वर्ग करायचा आणि कशाला हे करायचं, कसं तरी गेलं नाही. त्यावेळेस खऱ्या अर्थाने मला कळालं, त्यांनी सांगितलं किती, मग त्यांनी संपूर्ण मोठमोठे executive director, engineer, chief engineer सगळ्यांना बोलवलं, मीटिंग घेतली आणि त्या काळात 12,500 कोटीचा हा प्रकल्प त्यांनी जाहीर केला. आणि आज आपण जे धरणं बघतोय संपूर्ण, की त्या काळात संपूर्ण त्या काळात झालेलं. आज मला सांगा, जो भाग दुष्काळी होता एका काळी, आज सुजलाम सुफलाम, प्रत्येकाला तिथे तिथे प्रत्येक गावापर्यंत पाणी पोहोचलं. अशा भरपूर केंद्र शासनाच्या माध्यमातून अशा भरपूर योजना आहेत जे आपल्याला या संपूर्ण भागात आल्या. या संपूर्ण केवळ याच आमदारकीच्या मतदारसंघात तर या संपूर्ण जिल्ह्याकरता जे जे म्हणून योगदान मला देता येईल त्यात कुठेही कमी पडणार नाही, हे आवर्जून या ठिकाणी मी मगाशी अतुल बाबा म्हणाले की माझ्या वेळेस मी एवढं पळालो, एवढं हे केलं. अतुल बाबा, मी खऱ्या अर्थाने मनापासून जेव्हा तुम्ही बोलत होता माझं मन भरवलं. हीच भावना जी तुमची आहे, सगळ्यांची होती. आणि आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो की बघू आता रेसला चालू झाली, आता अतुल बाबा किती पळतात आणि मी किती पळतोय. फक्त उगीच भास मारणार, थोडं सडपातळ आहे, त्यामुळे थोडं म्हणजे तो उठायच्या अगोदर पळायला सुरुवात करतो. कासवाची रेस माहिती नाही तसं ते सोडून द्या. हा गमतीचा भाग झाला, पण खऱ्या अर्थाने आज ह्या संपूर्ण मतदारसंघात किंवा या संपूर्ण बाकीच्या जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी जर आपल्याला विकास कामं जर मार्गी लावायची असतील तर केंद्रात सत्ता आहे त्याचप्रमाणे आपल्याला सत्ता ही राज्यात आणायची, महायुतीची आणायची. ती येणार येणार का? कारण की ज्या ज्या लोकांनी ज्या चुका केल्या म्हणण्यापेक्षा आज त्यांना कळून चुकलं की आता आपण काय करायचं. मला सांगा, दिशाहीन लोकांच्या पाठीशी जाऊन मला सांगा काय मिळणार आपल्याला? एखादं एक नियोजनबद्ध जेव्हा आपण कार्यक्रम आखतो, एक दिशा आपण ठरवतो, एक उद्दिष्ट आपल्याला माहिती, ते उद्दिष्ट साध्य करण्याकरता आपल्याला कुठली लाईन ऑफ ऍक्शन घ्यायची ही आपण तिची आखणी करतो. मी नेहमी सांगत असतो, स्वार्थाने, फक्त वैयक्तिक स्वार्थाने एकत्र आलेल्या लोकांना किंवा पक्षांना एकत्र ठेवण्याकरता खूप कष्ट घ्यावे लागतात. का तर प्रत्येकाला स्वार्थ असतो की हे ते मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणि त्यामुळं ज्यावेळेस त्या प्रत्येकांचे विचार एकत्र येत नसल्यामुळं जोपर्यंत संपूर्ण त्यांचं स्वार्थ साध्य होत नाही तोपर्यंत एकत्र असतात, राहतात. आणि ते सुद्धा त्यांना दबाव ठेवून किंवा त्यांच्या गाठीवर लक्ष ठेवल्यानंतर ते एकत्र राहतात. आणि ज्या वेळेस संपूर्ण त्यांचा स्वार्थ साधल्यानंतर दिशा त्यांची वेगळी असल्यामुळं आपापल्या मार्गाने निघून जातात. आज महायुतीचं तसं नाही. आज जेव्हा लोक एका विचाराने, उद्दिष्ट मनात हेतू ठेवून विकासाचं कामांच्या बाबतीत लोकांचं हित कसं जोपासलं गेलं पाहिजे, लोकांची प्रगती कशी झाली पाहिजे, हे एक विचार घेऊन जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस त्यांना एकत्र ठेवण्याची कुठल्याही ताकदीचा वापर करायची गरज नाही, कारण की उद्दिष्ट एकच आणि ते एकत्र राहतात आणि ती सुद्धा काय स्वरूपी एकत्र राहतात हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं. फार बौद्धिक मी घेणार नाही. हे सांगण्यामागचं एवढंच कारण आहे की आज बघा ना, ठीक आहे, मगाशी ते मी सांगितलं, मला सत्तेप्रमाणे तुम्हाला धाकधूक वाटत होती, धाकधूक वाटत होतं, जय पराजय होत असतो. मला पण बघायचं होतं म्हणजे काय निकाल, आम्हाला खात्री होती. आज तुम्हाला सांगतो, कराड दक्षिण आणि उत्तर आज तुम्ही सर्व लोकांनी, तुम्ही नसता तर आज हा आभार दौरा काढलाच असता, पण उदयनराजे म्हणून नसतो. आज तुमच्यामुळं या पदावर तुम्ही मला त्या बसवलंय. मी आपल्याला वचन देतो, भविष्यकाळात कुठल्याही प्रकारचं अंतर तुम्हाला देणार नाही. केवळ तुम्ही मला निर्णय दिले असं नाही, पहिल्यापासून मी कधी निंदा केली नाही. तुम्ही विचार करा, आता इथं ग्रामपंचायत सदस्य एखादा तरी असेल, सरपंच उपसरपंच एक तरी असेल ना, का नाही? आहे सदस्य, सरपंच नको, ते फार मोठे सदस्य, त्याला जर सांगितलं तर राजीनामा दिला तर आलोच नाही. या कोपऱ्यात पाहुणे आले.
मी राजीनामा 3 महिन्यात का दिला ते जर आवर्जून या ठिकाणी सांगणार होतो. निवडून जर आलो होतो, बरोबर, जे मला पटत नाही ते मी करत आणि राजीनामा एवढा करता दिला की मला दिसत होतं आणि विना अट, नाहीतर कोणीतरी अंबाबाई शपथ घेऊ शकतो, कुठली अट मी कधी घालत नाही की मला तुम्ही इथे घ्या तिथे घ्या. हा तुमच्या सगळ्यांच्या हृदयात स्थान मिळालं हेच माझी इच्छा आहे. पण सगळे मला राजीनामा दिल्यानंतर माझे सगळे मित्र म्हणाले, शाळेपासून कॉलेजमधनं अत्यंत अलंकारिक भाषेत, जसं मित्रांनो म्हणतात त्या भाषेत मला आपल्याला आहे का, असं आहे का, तसं आहे का, म्हणजे कूल, उद्या जे करायचे आज केलं, आज जे करायचे आता करा. आणि म्हणून आज दिवस राहिले थोडे, 60 दिवस राहिले 60. बघता बघता मला सांगा, आयुष्यातलं मला सांगा, शाळा कधी संपली, कॉलेज कधी संपलं आणि कधी आपण वय कधी एवढं वाढलं हे कळत नाही. 60 दिवस चुटकीसारखे असे निघून जाते. त्यामुळं ह्या संपूर्ण 60 दिवस म्हणजे एक एक दिवस, एक दिवस सुद्धा खूप लाख मोलाचा आहे. सगळ्यांनी आजपासून कंबर कसून आपण केली, कंबर कसली पाहिजे. आणि जास्तीत जास्त मगाशी अतुल बाबा म्हणाले की नाही नाही अतुल, तसं होत नाही, परतफेड तर केलीच पाहिजे. आणि लवकरात लवकर करणार. आणि का नाही, आज मला सांगा, या संपूर्ण आज संपूर्ण त्यांचे ज्या काय संस्था आहेत, म्हणजे मला अजून आठवत त्यावेळेस मी नुकतंच जेव्हा चिंगळी पिंगळी म्हणून तसंच होतं, तेव्हा वडेट्टीवारला गेलो होतो, काहीतरी निमंत्रण द्यायला मोहिते साहेबांनी, आणि त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं काम असं सगळं डोक्यानं चाललं होतं, तर आपलं हो म्हणलं पाहिजे ना, येस येस हो खरंच पण सांगतो, अशी लोक होती म्हणून आज महाराष्ट्रात ह्या लोकांना सुद्धा त्या काळात तुम्हाला माहित आहे, यांना फक्त लोकांचं हित व्यवस्थितपणे त्यांनी मांडणी केली म्हणून त्या राजकारणामुळे त्यांना संपूर्ण बाजूला ठेवण्यात आलं. नाहीतर मोहिते साहेब मागच ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
ठीक आहे. आणि बाबा, तुम्ही माझ्या मंत्रिपदाची काळजी करू, कारण कसं आहे, चार भिंतीत मला बसायची सवय. एवढंच सांगतो, तुम्ही बाबांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आलो आणि काहीतरी सोफिस्टिकेटेड आहे, त्यामुळं लिखाण बिखाण चांगले. आणि तुम्हाला सांगतो, एवढं तुम्ही करा, मंत्रिपदाचं जबाबदारी माझ्या. निळू फुलेचा तुम्ही कदाचित पिक्चर बघितला असेल. मगाशी सगळी गमतीचा भाग सांगते. आता तुम्हाला पिक्चरचं नाव आठवत नाही. मगाशी महेश साहेब म्हणते 10,000 फायनल साहेब असं त्याचा मुलगा असतो, तो सरपंच दाखवलाय आणि निळू फुले एकदम मुलाला शून्यपैकी शून्य मार्क्स मिळते. सरपंच म्हणल्यानंतर चांगला असतो. मास्तर, अहो मास्तर, मास्तर, पोरगं नापास काय करायचं? म्हणजे पोराची आई खूप रडते सकाळी. पोरगं परीक्षेलाच बसलं नाही, शून्यपैकी शून्य. मास्तर, एवढं कळत असतं, त्या दोन शून्याच्या पुढे एक लावला म्हणजे 100 पैकी 100. तो बसला नाही, पण हा परीक्षेला बसला, याला 100 पैकी 100 मार्क आपण कधी मिळवून जीवाची परीकाष्ठा करणार. तुम्हाला पण वाटत असेल वा, शून्यपैकी शून्य, हा शून्यपैकी शून्य नाही, 100 पैकी 100 मार्क तुम्ही द्या. आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला संपूर्ण या कायापालट या सगळ्या भागाचं करायचं. तुम्ही म्हणाल ते काम आज निम्म्याच्या वर केंद्र सरकारमध्ये जे काय मंत्री आहेत हे सर्व माझे मित्रमंडळी आहेत, कारण बरेचसे माझे नातेवाईक जे, त्यामुळं जे काय कामं असतील त्याचं त्याचं जनसंधारण असेल, जे तुम्ही विचार पण करू नका. जे जे कामं असतील त्यात कुठेही कमी पडणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आज आपण या ठिकाणी म्हणजे मी शब्दात म्हणजे मी तुम्हाला किती म्हणजे आभार मानू शकत नाही, पण मी बघितलं सत्ता असताना आणि सत्ता नसताना ते दिवस बघितले, हे पण दिवस बघतोय. पण एक सांगतो, भविष्य काळात ही निवडणूक जी होती त्या निवडणुकीनंतर पुढची जी निवडणूक असणार आहे त्या निवडणुकीचा सुद्धा आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण त्यावेळेस हा मतदारसंघ नसणार, त्यावेळेस सातारा जिल्ह्यात दोन खासदारकीचे मतदारसंघ असतात. म्हणजे तुमचं याचं जे काय जे प्लॅनिंग चाललंय, म्हणजे तुमचं पाटण मतदारसंघ असेल, दक्षिण असेल, उत्तर असेल, आणि त्याला थोडासा भाग कुठला तर जोडता येत असेल, आणि दुसरा म्हणजे तिकडचा सातारा आमदारकीचा एक मतदारसंघ होणार, जवळी आमदारकीचा एक मतदारसंघ होणार, कोरेगाव आहे तसं राहील, आणि वाईला जो पूर्वीचा वाईचा होता म्हणजे खंडाळा शिरगोळेला, असे असे दोन मतदारसंघ होणार आहेत. त्यामुळं अजून आतापासून पहिलं ही आपण लढाई जिंकू, आपण जिंकणारच वाटेल त्या परिस्थितीत, आणि त्यानंतर पुन्हा सांगतो उमेदवार त्यावेळेस जो कोण तुम्ही सांगाल त्याला सुद्धा तुम्ही आशीर्वाद द्यावे. आणि ते सुद्धा मी ठरवणार नाही, ते आपण सर्वांनी जो उमेदवार द्याल त्याचं मी काम करेन, एवढं विनम्रपणे या ठिकाणी सांगतो. वेळ बराच झालेला आहे आणि बरेच लोक बोललेले आहेत. मला माहीत आहे की 10:15 आहे, 10:20 झाले, त्यामुळे जास्त आपला वेळ घेत नाही, पण प्रामाणिकपणे विनम्रपणे एवढं सांगतो, जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत कोणाला मी अंतर देणार नाही. तुम्ही कधी सांगाल आपल्या सेवेशी मी हजर आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत.